नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना good morning. Welcome to Anil blog. Nilesh Patil या यूट्यूब चॅनल सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. बा धार काढायला आलोय, धार काढायला आलोय. बघा, 7:30 वाजल्या, 7 वाजल्या. असला गरटा पडला म्हणतो आणि सूर्य आत्ता बाहेर आला बघा. एवढी थंडी सुटल्या म्हणतो, नुसतं असं धुकू धुक पडलंय. आणि गाडीवर आलो, असा हात बघा, एवढं करावं लागला ना, लय करावं लागलं, एवढा गारवा आहे ना, भयानक गारवा आहे. आणि आज आहे शेतकऱ्याचा दिवस, आज आहे येळ अमावस्या. सर्व शेतकऱ्यांना येळ अमावस्येच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप करू नका. आज काय काय कुठे कुठे पूजा करायची आहे. आज आपल्या वरच्या शेताची, ह्याच्या दोन्ही शेताची पूजा करून आज चांगला दिवस आहे शेतकऱ्यासाठी आज. आणि आपला उसाळा, <coughs> आपला सगळा उसाळा तोडून गेला, खाल्ला पण गेला आहे, वरचा पण गेला आहे. आणि आता आपण बिलाची वाट बघत बसला बघा. मग बसल्या आता उठाल ते एक एक गाईत बसले. हे आता कावड उठले बाहेर साईडला, ते आतमध्ये पिल्लू आहे. चला, शेकोटी करतो पहिला. काय करतो माहिती आहे? थंड, भरपूर थंड आहे, त्यामुळे आता काडीपेटी काडी पण एक राहिले. रोज जाळ लावून लावून संपले. बघ आता एक एक काडीपेटी पेटते बघू पहिला. तर धार तर काढायची, चला. वा, काडे पण हवा एक राहिले हो. ज्या आयला मोठं मोठं काडे पण हे एक राहिले. पेटत्या पहिला बघावं लागतं त्याला. तिथे बघा, जाळ काय लागला नाही, काडे फेल गेली आणि पाला बाबांचा असं धरून ठेवला. गेले पण असं करू आपण. चला. पहिला धार काढून घेतो, मस्त बाहेर बांधतो. झाडून काढायचं आणखी झाडून काढू शकणार. आणि आपल्या पाच परत गव्हाला पाणी लावलं, गव्हाला पाणी द्यायला जायचं आपल्याला. 10 वाजेपर्यंत लाईट आहे. चला, पटापटा धार काढून घेतो, परत तुमच्याशी बोलतो. आलो बा दूध घालून डेअरीला, गाडीकडे लावले. आपला सगळा बघा ऊस गेला ट्रॅक्टर ह्याला, ट्रॅक्टर कारखान्याला. जाऊ आता आपल्या इथे विहीर तिथं आहे, विहीर तिथं आता हे मग आता जाऊन मोटरचा करू. आपलं वर गव्हाला पाणी चालू होतं आहे. बस सूर्य आत्ता बाहेर यायला आहे. जाऊन 8, 8:30 वाजले त्या. चल, जाऊन मोटर करतो. लक्ष्मी मागं सर तो. ते तिथून हाय दगड तिथं.
फोडा कुठे ते का?
नवीन आहे.
जरा मोठा दगड आहे होटलं.
हाय इथं कुठला?
पटला थोडं तो कान काढून ठेवा.
तो काही एक.
एक ठेवा तिथे, आपण ठेवा एक तिथं. हा, आपण ठेवा तिथं. हा. चला वळीने पाया पडा, चला.
काय पडा आता.
कुठं जायचं रे?
घरी घरी.
बीट लावला.
पाय पडा.
हा, असं का बोलू, असं का?
इथं बाहेर खावा, बाहेर इथं. सदा पुढं. हां, नक्ष सर, नक्ष.
एकदम पाय चप्पल.
हां, या. हां, या, चला. हां, काढलं, या.
काढा पाय पडला का?
जरा असं हे पाय पडतो. चला चला, हे पण कर. चला.
चला चला चला.
चल पुढे बघून चल, वाटेन चल. हां, चला चला चला, वरण वरण चला, वरण चला. हां, चला.
घे की त्याला.
चल, चालतं, चल. हां, या वाढल्या इकडे या. सर नक्ष.
काय केलं?
आवला पटापटा अण्णा.
काय कुठे जायचं आहे एवढं गडबड?
तुम्ही जेवण केलं घरचे आणखी सांगा जेवण करायचं आणखी.
जेवण करून त्याला काय एवढं हे पडलंय.
आले.
बांधता बी या तुम्हाला काय अहो आणि काय. ए बस शांत. काय बोलतो? या चला या. चांगला आहे गहू पक्षा, गहू चांगला आहे. चारे आपले आलो घरी. ती भजी, आतमध्ये उंड, पापड, ह्यात आहे राईस, ह्यात आहे बघा गरगट्टा, म्हणजे आपल्या उंड्या आहेत आणि ह्यात आहे आपले तरीची आमटी हवा आहेत आहे. चला आणखी आपण, आणि इथं आहेत आपल्या पोळ्या, ह्या बघा एवढ्या पोळ्या केल्या. जेवण करा, जेवण करा. आणि त्यावरचं काय आहे? त्यावरचं बी आहे.
L.
L आहे, जे आहे, जे ती जी.
J. G.
पापड खा ना
माहीत आहे ते ते ताटगड हे आहे ते बाजरीचे उंड आणि हाय भजी. भजी म्हणजे गरगट्टा.